पवार साहेबांचं सगळं ही शरद पवारांचं, त्यांचं काय तेव्हा नुसती अर्ध्या आयती पिढ्यावर गोटी आहे त्यांना काय.
की दादाच म्हणायचं आता काय, दादाशिवाय काय नाही. की दादांनी मुळे इतकं झालं, पवार साहेबाच्या टायमाला काय झालंय त्यावेळेस?
एक नंबरचं शैक्षणिक केंद्र, कुठलीच शिक्षणाची सोय नाही असं नाही, सर्व प्रकारच्या शाखा इथे चालू आहेत. पुण्याच्या शिक्षणाचं माहेरघर.
भावनिकतेला आता जास्तीचं महत्व नाही. कसं आहे, विकास हाच महत्वाचा आहे.
बारामती मतदारसंघातील मतदारांचा नक्की मनामध्ये काय ठरलेलं आहे, त्यांचं काय चाललेलं आहे किंवा बारामती मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे त्याच्याबद्दल त्यांचं नक्की काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज माळेगाव या ठिकाणी आलेलो आहे. दादा नमस्ते. मला सांगा, बारामती मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे का आणि तो कुणी केलेला असं तुम्हाला वाटतं?
खूप छान पद्धतीने विकास झालेला आहे आणि त्यात सांगायचं म्हणलं तर दादा आणि साहेबामुळे दोघांमुळेही बारामतीचा विकास झालेला आहे.
विकासामध्ये विकास कामं काय सांगू शकाल का?
तसं पाहिलं गेलं तर पूर्ण तालुक्याचाच विकास चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आपण बघू शकतो की कऱ्हा नदी तिचासुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने विकास झालेला आपल्याला दिसून येतो. त्याच पद्धतीने ST stand पूर्ण महाराष्ट्रभर आदर्श ठरेल अशा पद्धतीचा ST stand आपल्या बारामतीमध्ये तयार झालेला आहे.
सगळे सुप्रियाताईंनीच केली ते हे ना हो. काय नाही केली प्रयत्न.
कशा प्रकारची विकास कामं केलेली आहेत?
सगळी कामं तीच करतात, दुसरं कोण करणार आहे काय ते येऊन बाहेरची?
मला सांगा की बरेच जणांचं असं म्हणणं आहे की माननीय ajit dada pawar साहेब यांनी ही विकासाची कामं केलेली आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, पवार साहेबांचं सगळं ही शरद पवारांचं, त्यांचं काय तेव्हा नुसती अर्ध्या आयती पिठावर गोटी आहे त्यांना काय.
पण मला सांगा की यावेळेसची जी निवडणूक होणार आहे ती निवडणूक विकासाच्या नावाखाली लढली जाईल का मानसिकतेच्या नावाखाली?
काही झालं तरी सुप्रियाताई निवडून येणार आहे.
चांगली केली ती.
चांगली केली. मग तुम्हाला सांगा की विकास कामं कुणी केली असं वाटतं तुम्हाला?
दादांनी रोडची हे जी कामं केले, जे महिलांना जे काय काय फरक होते ते दिले.
मग यावेळेस नक्की मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने असू शकतोय?
दादांकडनं. सुप्रियाताई साहेबांना.
कशामुळं?
की साहेबांमुळे येणार.
शेतकऱ्यांसाठी जे लोकप्रतिनिधी आत्ता ज्या काही योजना राबवत आहेत किंवा तुम्ही व्यापारी आहात, तुम्हाला काय वाटतं की लोकप्रतिनिधींची तुम्हाला साथ आहे का? विकास कामं जी केलेली आहेत त्या विकास कामांमध्ये ते 100% खरे उतरले आहेत का?
उतरले उतरले.
इथलं विकास काम बरोबर झालेलंच नाही. इथं सगळे खड्डे आहेत, पाणी साठतं, काही फायदा नाही. पूर्ण टोटल लॉस.
काय विकास कामं झाले पाहिजेत सांगा अजून.
इथं पाणी साठते, मंडईला कुठलीही सुविधा नाही.
चांगल्या प्रकारे झाला आहे, अजितदादांनी केला.
काय काय विकास केला तुम्ही सांगू शकाल?
ते नवीन बसस्थानक, परत MIDC, सगळ्या नवीन नवीन रोजगाराच्या म्हणजे संधी उपलब्ध केल्या.
अजितदादाने केला.
काय काय विकास केला असं तुम्हाला वाटतं?
सगळंच केलंय, काय असेल ते माळेगावचं दादांमुळेच झालंय सगळं.
बऱ्याच जणांचं जुनी जाणती जी लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की जो काही विकास झालेला तो माननीय पवार साहेब यांनी केलेला आहे.
की दादाच म्हणायचं आता काय, दादाशिवाय काय नाही. की दादांनी मुळे इतकं झालं, पवार साहेबाच्या टायमाला काय झालंय त्यावेळेस?
पूर्वीपासून दादांचं नाव असल्यामुळे दादांनी केलं असं वाटतं सर्वांना. दादांनी
अजून काय वाटतं की काय काय सुखसुविधा मिळाल्या पाहिजे?
स्थानिक लेवलला दादाच नेते आहेत ना, त्यामुळे त्यांनी केलं असावं आणि भरपूर सुधारणा केल्या बारामतीच्या.
काय काय सुधारणा केल्या त्यातले एक दोन उदाहरणं सांगू शकता का?
बारामती ST stand आहे, त्यानंतर हा बारामतीचा रोड आहे, नगरपालिकेच्या मधून अनेक सुधारणा केल्या.
रोडची कामं झाली, शिक्षण क्षेत्रात पुढं आहे.
एक नंबरचं शैक्षणिक केंद्र, कुठलेच शिक्षणाची सोय नाही असं नाही, सर्व प्रकारच्या शाखा इथे चालू आहेत. पुण्याच्या शिक्षणाचं माहेरघर, पुण्याच्या खालोखाल बारामती, आणि इथं शिक्षण घेण्यासाठी लांबून, बऱ्याच लांब लांबून लोक विद्यार्थी इथे येतात, राहतात, ठेवतात. चार चार पावलावरती इथे शिक्षणाच्या अकॅडमी आहे, त्यामुळे शैक्षणिक प्रगती खूप झाली.
तुम्ही म्हणालात की शिक्षणाचं माहेरघर आहे, शैक्षणिक माहेरघर आहे, तर ते कोणामुळे झालं असं वाटतं?
सगळं पवार कुटुंबियांमुळे झालेलं आहे. म्हणजे शरद पवार असतील, अजित पवार असतील, आज MIDC असेल, औद्योगिकीकरण असेल किंवा शैक्षणिक असेल, सगळ्या गोष्टी सर्वांगीण विकास आहे. आज तुम्ही बघितलं तर रस्ते वगैरे असं तुम्हाला म्हणजे बाकीचे कुठे मिळणार? पुण्यापाठोपाठ तुम्ही शिक्षण संस्था सगळ्यात जास्त कुठं असतील तर माहेरघर म्हणजे ह्याचं इथंच आहे, बारामतीच आहे. आज आजूबाजू 10 ते 15 तालुक्यातून लोक मुलं इथं शिक्षणाला येतात.
येणारी जी लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने असू शकतो?
राष्ट्रवादी बाजूने असणार.
तरी पण वहिनी की ताई?
हे आता ते जनता ठरवेल, ते काय मनातलं कोणी सांगू शकत नाही.
बारामतीचं नेतृत्व पवार साहेब करत होते, पण ज्यावेळेस दादांनी 91 सालापासून नेतृत्व हातामध्ये घेतलं, म्हणजे 91 सालापासून ज्यावेळेस दादांनी राजकारणात आले, सक्रिय झाले, त्यावेळेसपासून दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा बँक असेल, कारखाने असतील, त्यांचं असणारं भांडवल आज 20-20 पटीने वाढले. 600 कोटी ती असणारी जिल्हा बँक आज 11-12 हजार कोटी गेलेली. मार्केट कमिटी सुद्धा उत्तमरित्या चालली, दूध संघ उत्तमरित्या चालला. हा जो विकास दिसतोय ना, हे रस्ते पुणे, बँगलोर, दिल्ली सारखे रस्ते दादांच्या नेतृत्वाखाली तयार होत आहेत.
मला सांगा, येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक विकासाच्या नावाखाली लढली जाईल का भावनिकतेच्या?
भावनिकतेला आता जास्तीचं महत्व नाही. कसं आहे, विकास हाच महत्वाचा आहे. आणि भावनिकता म्हणजे काय हो, शेवटी दादा बाहेर पडले असं म्हटलं जातं, पण किती काय ते एकटे दोघं पडलेत का? 53 आमदारापैकी 45 आमदार घेऊन बाहेर पडले, म्हणजे बहुमतानेच बाहेर पडले ना. दादाच्या बरोबर ही बारामतीतली साही तालुक्यातली तमाम जनता आहे आणि इथून पुढे राहणार.
विकास कामं सांगू शकाल?
आता हे विकास कामं सांगण्यापेक्षा दिसतातच ना बारामतीला काही चाललेलं आहे डेव्हलपमेंट.
मला सांगा की यावेळेस जी लोकसभा निवडणूक होणार आहे ती निवडणूक एकतर्फी होईल का काटेकी टक्कर होईल?
नाही, एकतर्फीच होणार.
दादा, तुम्हाला काय वाटतं की बारामतीमध्ये जो विकास जो झालेला आहे किंवा होत आहे त्याच्या व्यतिरिक्त अजून काय सुविधा मिळाव्यात असं तुम्हाला वाटतं?
दादांचं जे एक सुकत लागतात तर ती विकास, आता विकासावर केलं तर सगळं दादांकडेच येते सध्या. आणि एम सर्कल हा टोटली दादांच्या बाजूने आणि विकास आता सत्ता जशी येईल तसा विकासच बघायला भेटणार आहे इथल्या पुढचा.
धन्यवाद दादा. आपण पाहिलं की बारामती मतदारसंघातील मतदारांच्या मनामध्ये नक्की काय चाललंय आणि हे सगळं तुम्ही पाहू शकता तुमचं काय ठरलं या युट्यूब चॅनलवरती.